देवळ्यात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक लाचलुचपतच्या जाळ्यात, अटक न करण्यासाठी घेतली दहा हजारांची लाच. देवळा पोलीस ठाण्यात दाखल मारहाणीच्या गुन्ह्यात अटक न करण्यासाठी व गुन्ह्यात मदत करण्यासाठी दोन लाखांची लाच घेतल्यावर पुन्हा वीस हजाराची लाच मागणाऱ्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाला दहा हजाराची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं अटक केली आहे. याबाबत देवळा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कैलास यशवंत जगताप, वयवर्ष चोपन्न, राहणार मुंजवाड, तालुका बागलाण असं लाचखोर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाचं नाव आहे. तक्रारदारवर देवळा पोलीस ठाण्यात मारहाणीचा गुन्हा दाखल आहे. त्यात त्या गुन्ह्यात अटक न करता पो- नोटीस अदा करण्याकामी तसेच गुन्ह्यात मदत करण्यासाठी कैलास जगतापनं वीस हजारांची लाच मागितली होती. तडजोडी अंती दहा हजार रुपये देण्याचे ठरले. या गुन्ह्यात लाचखोर जगतापनं तक्रारदाराकडून यापूर्वीही पैशाची मागणी करत आतापर्यंत दोन लाख पाच हजार रुपये घेतले होते. तरीही तो पैसे मागत होता. त्यामुळे तक्रारदारानं अखेर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिककडे तक्रार केली. त्यानुसार पथकानं पडताळणी करत शनिवार दिनांक अठरा जानेवारी रोजी देवळा पोलीस ठाण्याच्या आवारात दहा हजारांची लाच स्वीकारताना कैलास जगताप यास अटक केली आहे. त्यांनी यापूर्वीही तक्रारदारांकडून पैसे घेतल्याचं कबूल केलंय. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक एकनाथ पाटील, हवालदार सुनील पवार, संदीप वनवे, योगेश साळवे, परशुराम जाधव यांच्या पथकानं बजावली आहे. प्रतिनिधी प्रशांत गिरासे, देवळा.